नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण लाभदायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण तीन मागण्या मान्य, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण तीन मोठ्या मागण्या मान्य, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भाने आपण सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सरकारने कर्मचाऱ्यांच्या कोणत्या तीन मागण्या मान्य केल्या? तीन मागण्यांच्या संदर्भामध्ये काय नवीन अपडेट आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन मोठ्या मागण्या केल्या मान्य आणि शासनाने आता त्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. पण त्या तीन कोणत्या मागण्या आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता स्पष्ट करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया तीन मागण्या कोणत्या मान्य झाल्यात. मागणी क्रमांक एक, मोठी मागणी. सतरा लाख सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारक कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी सेवेत असताना मृत्यू झाल्यास कुटुंबाच्या कुटुंबाच्या कुटुंबास पन्नास टक्के या उच्च दराने कुटुंब निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी किमान सात वर्षे सलग सेवेची अट आता वगळण्यात आली आहे. नंबर दोन, मागणी क्रमांक दोन, सतरा लाख कर्मचारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाचा सुधारित शासन निर्णय निर्गमित झाला असून आता या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय योजनेचा विकल्प देण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ऐवजी ही अट आता पुढे ढकलली असून आता ही अट थेट विकल्प एक वर्षानंतर दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देऊ शकतात. ही मागणी सुद्धा आता पूर्ण झाली आहे. सुधारित तारीख देण्यात आली आहे. ही सर्वात मोठी मागणी मान्य केली आहे. तीन मागणी क्रमांक मोठी मागणी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती व जाहिरात याआधी सूचना प्रकरणी शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद शिक्षक तसेच खाजगी अनुदानित शाळेतील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना इत्यादी यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जुनी निवृत्ती योजना व त्याबाबतचे अनुबंधित लाभ लागू करण्याबाबत ही तिसरी मागणी मान्य केली आहे. ही सुद्धा सरकारने मागणी मान्य केली आहे. अशा प्रकारे उपरोक्त दर्शवलेल्या वरील तीन मागण्या अखेर शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने विचार करून मान्य केल्या आहेत. करिता Active Education YouTube चॅनलचा सरकारच्या या कार्याला सलाम आणि Active Education YouTube चॅनलने करिता हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.